राजा अंबरीश, तुला शोधण्याचं कर्तव्य मी करते, पण जोपर्यंत तू माझा हात लागत नाही तोपर्यंत तुझा
उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर कर.
आश्चर्य, उचललेली पावलं स्थिर करायला सांगणारा कोण आहे?
सुदर्शन अशी देहाला सोप्या या विश्वाच्या ठिकाणी महाविष्णूच्या हस्तात तो स्थिर झाला. तोच सुदर्शन तुझ्या समोर आहे.
हे सुदर्शना,
सुदर्शना समोर उभी असणारी व्यक्ती हिचं नामविधान काय असावं?
मग ऐक, यावेळी तुझ्या समोर जी उभी आहे ती कृत्या होय.
कृत्या म्हणजे राजा अंबरीशच्या जीवनात जिनं हलकल्लोळ निर्माण केला तीच कृत्या मग एकच गोष्ट
होय. पण हे सुदर्शना, संप्रत माझा मार्ग तू अडविण्याचं कर्तव्य केलंय तुला.
काय? एकाच गोष्टीसाठी राजा अंबरीश भक्ती करतोय, राजा अंबरीश व्रतस्थ आहे.
कोणत्या गोष्टी?
अर्थात राजा अंबरीशाच्या जीवनात आपण हलकल्लोळ मागण्याचा प्रयत्न केला, आता तो बंद व्हावा आणि राजाच्या या राज्यात आपण जो प्रमाद करताय तो बंद करावा.
हे सुदर्शना, हे कधी शक्य होणार नाही. ज्यानं माझ्या बापाचा अपमान केला त्याला त्राई भगवान करून सोडण्यासाठी मी शांत राहणार नाही.
अर्थात तुझ्या बापाचा अपमान झाला पण तुझ्या मनात क्रोध निर्माण झाला, राजाच्या मागं तू लागली. अर्थात माझ्या महाविष्णूचा भक्त राजा अंबरीश आहे आणि त्याच्या रक्षणाची जबाबदारी ही माझी आहे.
पण कोणत्या तऱ्हेने तू रक्षण करणार आहे? मला प्रत्यक्षानं पाहायचंय, कारण ज्या देवानं या कृत्याला दिलेला शब्द 3.5 घट रक्त ज्यावेळी देईल त्या देवाला स्वतःचा शब्द त्यावेळी पूर्ण करू शकला नाही. आता त्या भक्ताचं रक्षण तू काय करणार आहे?
युगा युगाच्या ठिकाणी काळाच्या नियतीप्रमाणे त्या इच्छा पूर्ततेला जातील. एका राजाचा रक्त पिलास म्हणून 3.5 रक्तगट पूर्ण होणार नाही आणि राजा व्रतस्थ असताना तो रक्तपात होणं हे शक्य नाही, कारण सुदर्शन इथं उभा आहे, तो तुमच्या समोर तुमचा वैरी म्हणून.
हे सुदर्शना.
राजाचं रक्त प्राशन करणारी ही कृत्या नव्हे, कारण राजानं माझ्या बापाचा अपमान केला, माझ्या बापाची योग्यता त्याला कळली नाही, माझ्या बापाची ज्यानं अवहेलना केली, माझ्या बापाला डिवचण्याचं ज्यानं कर्तव्य केलं, त्याच बापाच्या जटेत असणारी स्थिर पुन्हा खाली उतरण्यासाठी माझा बाप तयार झालाय. आता कुणी असू दे, त्याला प्रतिकार केल्याशिवाय शांत बसणार नाही.
अर्थात तू प्रकट झाली आणि तोच अपमान दूर करण्यासाठी तू जर तत्पर होत असेल तर तुझ्या सुद्धा त्या विश्वाच्या ठिकाणी रेखा करण्यासाठी सुदर्शन तत्पर.
ए सुदर्शना, ज्या विश्वकर्मानं तुला निर्माण करण्याचं कर्तव्य केलं आणि शिवशंभू महादेवानी वैकुंठीच्या नारायणाला प्रसन्न होऊन बाल करण्याचं कर्तव्य केलं, ते चटका सुदर्शन या वृत्तेच्या आड येत असेल. वृत्तेनं हाती प्रतिकाराचं शस्त्र घेतलंय. जो जो माझ्या आड येण्याचं कर्तव्य करेल त्याला प्रतिकार केल्याशिवाय माझ्या मनाचं समाधान होणार नाही.
आणि सुदर्शन लक्ष भेद करतो. त्या रक्ताच्या दिशेनं सुदर्शन सुटले. आता त्याचा भेद करण्यासाठी आणि तोच भेद केल्यामुळं माझ्याही मनाला समाधान
कोणत्या तऱ्हेनं भेद करणार आहे?
काळजी पावला वादळासारखा, काळजी पावला, काळजी पावला, काळजी पावला वादळासारखा, झाला रसिक राजाला पारखा, झाला रसिक राजाला पारखा. ठाई ठाई सुधीर नाव हे गाजले, देव स्वर्गी देवी काया चुरले. ठाई ठाई सुधीर नाव हे गाजले, देव स्वर्गी देवी काया चुरले. चक्र इंद्रासवे, चक्र इंद्रासवे, गायन तारका, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
माघारी जाण्याचा प्रयत्न केला. रसिक प्रेक्षक, रामा कामत तुझा.